नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सकाळ सकाळ मुलांचा टिफिन वगैरे झाला, सगळ्या मुले स्कूलला गेलेत आणि त्याच्यानंतर बसले होते आणि पाणी वगैरे येऊन जातं आमचं सकाळीच. आणि पाणी तर आमच्या इथे चोवीस तास असतं पाणी, पण प्यायचं पाणी येतं सकाळचं, तर ते भरावं लागतं. त्याच्यानंतर मी आता चहा, सकाळचा एक टाईम असतो असं की आपला फेवरेट, तो म्हणजे चहाचा टाईम. तर तो चहा घेते मी आणि माऊ पण बसला आहे माझ्या इथे, म्हणजे मी घेतला आहे तो असं त्याला कधी कधी येतो तो जवळ असं फो म्हणजे झोपतो लहान बाळा. तर मी आता इन्स्टंट चटणी बनवते की
हे लावू शकतो ना देवाचं गाणं.
थांबा जरा एक मिनटं. तर ही तुम्ही भाजी करताना फोडणीला पण देऊ शकता. तर खोबरं घेतलं आहे, भाजून नाही घेतलं. तुम्हाला आवडलं तर तुम्ही चटणी बनवा, नाही तर फोडणीला देताना भाजीला पण वापरू शकता. इन्स्टंट असतं असं आपलं. कांदा कांदा नाही आहे याच्यात, खोबरं आणि लसूणची चटणी बनवते. तर खोबरं घेतलं, थोडंसं चटणी आणि त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे मीठ, धनाजिरा पावडर आणि आपलं मिरची पावडर घेते मी आता.
नाही ठेव.
एक मिनटं थांबा. श्री स्वामी चरणार्पित माया, मस्त ना. आजच्या आमच्या भाज्या आता सकाळीच मिस्टरांनी जाऊन आणला आणि आज मला वडापाव पण आणलेला बाहेरूनच. या मिरच्या आहेत, आता काढत नाही सगळं, हिरव्या मिरच्या.
पालेभाज्या पाहिजे होत्या मला, पण हे काय पालक आणले दोन जोडी. अजून शेवग्याच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा गावावरून आणलेल्या त्या आणि ह्यामध्ये शेवटी फरकच असतो. ह्याचे हे बघा कसे असतात, हे वेगळ्याच लागतात थोड्याशा चवीला, पण काय करणार. आणि त्या दिवशी गावावरून आणलेलं एकदम भारीच होते. हे टमाटर आणलेले आहेत, लाल लाल टमाटर. आणि आता हे सगळं स्वच्छ धुवून मला आता दुकानात दुकानाची तयारी दाखवते काय काय केलं. हे सुका जवळा आणलेला आहे, शंभरचा एक पाटी भेटते ना, म्हणजे एक टोपली भरून, तर यातला अर्धा वापरून झाला, कारण आम्हाला तर खूपच आवडते सुकी मच्छी. तर ही शंभरची आणलेली एक पाटी म्हणजे एक टोपली असं आहे. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामी चरणी प्रार्थना. तर आता बघा पसारा तर खूप पडला, कारण आत्ताच आले मी दुकानातून. सकाळी थोडंफार आवरलं आणि भाजी पण दाखवली होती. आणि आता मिस्टर येताना घेऊन आले ऑफिसवरनं येताना. बघा परत मिस्टरांचा फोन आलाय, थांबा, टू बी कंटिन्यू. हलवा मिरची आणले येताना त्यांनी, हे लिंबू आणलेत, त्या मुलासाठी अंडी, सकाळची चटणी इथे भरून ठेवायची, अजून ठेवली नाही तशीच. मला टाईम झाला मला टाईम झाला तर मी निघून गेले पटापट, आणि आज थोडं लेटच झालं. तर चला आता मी थोड्या वेळाने भेटते. माऊ बघा इथे झोपलाय, दिसतोय काय? ए माऊ ओमच्या शर्टवर झोपलाय. चला आज मी करते अंडे का फंडा, म्हणजे अंडा करी बनवते. तर त्याच्यासाठी पालक, कांदे आणि टोमॅटो घेतलेत. टोमॅटोचं प्रमाण जास्त पण नाही घ्यायचं, कारण मग कसं आंबट एकदम होते. आणि एकदा ट्राय करून बघा ही कढी, तुमच्या मुलांना पण आवडेल आणि घरातल्यांना पण आवडेल, जर कढी खात असतील तर अंडा करी. आणि आता मी मच्छी फ्राय करून घेते, हलवा मच्छी आणलेली ती. तर आता हे आलटे पलटे करून चांगले फ्राय करून घेतले जातात आणि आता एक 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 काढून घेऊया.
ह्याची ग्रेव्ही बनवून घ्यायची आपल्याला मस्तपैकी बारीक अशी मस्त. आणि त्याच्यानंतर आपल्याला फोडणी द्यायची. तर लसूण घेतले मी, सोलून घेतले, ठेचून घ्यायची आणि तेलामध्ये फ्राय करायचे. आणि त्याच्यानंतर जो आपण वाटण करून घेतलेलं आहे हिरवं वाटण असं, म्हणजे तेच पालक वगैरे ते सगळं ॲड केले ते ते मात्र चांगलं सात आठ मिनटे चांगलं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे कच्चेपणा त्याचा दूर झाला पाहिजे अशा प्रकारे, नाहीतर मग कसं पोटाला त्रास होईल, त्याच्यासाठी बोलते पहिलं शिजून घ्यायचं चांगलं. त्याच्यानंतर हे सकाळी मी जे बनवलेलं मी तुम्हाला बोलली चटणी, तीच मी चटणी यूज करते फोडणीसाठी. आणि त्याच्यानंतर हळद पावडर पाहिजे तर तुम्ही गोडा मसाला, गरम मसाला पावडर पण ॲड करू शकता. तर त्याच्यानंतर हे चांगलं परत फ्राय करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मी अंडे बॉईल करून घेतलेले, ते बॉईल केलेले अंडे ह्याच्यामध्ये सोलून ॲड करणार. आणि त्याच्यानंतर जरा उकळी आली की मग त्याच्यामध्ये एक कच्चं अंडं पण असंच फोडलेलं अंडं करणार आहे, म्हणजे मिक्स अंडे का फंडा. इथे भात पण मस्तपैकी गरम गरम तयार आहे. भाकऱ्या तर मी घालूनच ठेवते सकाळीच. आणि त्याच्यानंतर सगळं स्वयंपाक झाला आहे आता माझा, थोडंसं फक्त हे राहिले तेवढं, आणि त्याच्यानंतर मग गरम गरम जेवायला घेणार. तर ही रेसिपी तुम्हाला बघा आवडली तर नक्की ट्राय करा. ह्याच्या अंड्याच्या ऐवजी तुम्ही चिकन पण यूज करू शकता. खूप म्हणजे एक वर्षापूर्वी मी शेअर केली होती ती रेसिपी, पण पालकमध्ये पण चिकन छान लागतं. तर हे अंडं फोडून टाकलं आहे आणि आता चांगलं शिजलं की जेवायला बसणार. तर हे किचनमध्ये लावलं आहे, आता किचन साफ केलं, किचनची लादी वगैरे पुसली आणि किचनमध्ये लावलं. याच्यामध्ये ओवा आहे. दुपारचं सगळं कामं झाल्यावर त्याच्यानंतर हा धूर पण बघू शकता. कामं झाले की मी अशा अगरबत्ती पण लावून ठेवते, असं आहे. मला बरं वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. माऊ इथे झोपलाय आमचा. माऊला हे त्याचं घर आवडत नाही अजिबात. हा माऊ, ए माझी मॅक्सी काय घेतलीस माऊ? आता बघायचं तुम्हाला, बघा थांबा दाखवते, फक्त बघा तुम्ही. हा ह्याच्यावर ठेवलं की माऊ कसं जाईल. माऊ ये, माऊ ये. माऊला अजिबात आवडत नाहीये, है ना माऊ? तो का तसंच राहिलं. तांगडा ठेव खाली, तांगडा खाली ठेव, तांगडा खाली ठेव. हा पळाला पळाला पळाला.
उनकी लाश को छह महीने तक रखा गया।
आलमगीर के दोनों शहजादे आजम और मुअज्जम इसी के अंदर पैदा हुए.
काय काय खायला पाहिजे? ए काय येतं हे घे.
इसीलिए मुगलों के नजरिए से ये शहर दक्कन का दरवाजा है. बादशाह आलमगीर कल उन्होंने बुरहानपुर पर हमला बोल दिया तो मैं गाफिल नहीं रहना चाहता और इसीलिए हमने कुछ सोचा. हमें आप सबसे कुछ पैसे चाहिए. क्या हो गया?
हुजूर, पहले ही थाने घणो पैसो दियो है, अजून पैसो कठो लाऊं?
इसका जवाब मेरे पास नहीं है. मैं
आता मी चहा पिते, मला चहाची तलप आली आता मस्त. आणि त्याच्यानंतर मग काय, तरी पण मी थोड्या वेळापूर्वी जेवली होते. आता पण चहाचा टाईम झाला आहे, आज लेटच झाला मला, मस्तपैकीच मस्तपैकी लेट झाला मस्तपैकी. आणि आता चहा ठेवते मी. आता आमचा माऊ गार्डनमध्ये बसलेला आहे आणि मजा घेतोय, बाहेर खाली वाकून बघतोय. माऊ माऊ काय काय दिसतंय? माऊ ए माऊ तिकडून आपण आवाज येतो. माऊ
म्हणून त्यो इथला सुभेदार.
ए माऊ.
त्यो गेलाय हैदराबादला. म्हणून नायब सुभेदार म्हणून काकर खान काम बघतो. पण ह्यो काकर खान लय उद्या काचाचा खास.